आजच्याला वाल तोडायची आहे, पण आता दहा वाजत आले आणि अजून पण नक्की नाही वाल तोडायची का नाही. तर जाऊन विचारतो, तोडायची असली तर सांगा, नाही तर मला पुढचं काम बघाय. काय ग, काय करतोय तू? डीजे लावायला मी चाललोय दवाखान्यात. आता आल्यावर लावतो. आजोबाला दवाखान्यात घेऊन चाललोय, आजोबाला दवाखान्यात घेऊन चाललोय. पप्पी दे मला एक. बाय बाय कर, बाय बाय कर. आजोबाला दवाखान्यात घेऊन आलो. चावी दे इकडं, तुटन ती. माझ्या लक्षात पण नव्हती, बरं झालं दिली. ए आई, त्याला बोलव घरात, त्याला घरात बोलव.
देऊ का त्याला
बारक्याची मम्मी गेली आहे, त्याला हिरीवर हिरीवरती गेले ती आमच्या घरी ठेवून, आणि तो चाललाय घरी आणि घरी कोणच नाही. त्याच्यामुळे आईला म्हणलं त्याला खजूर then जरा वेळ नादो. पप्पाला माहितीच नाही इथं सरकारी बंद आहे आणि इकडं चालू आहे. पप्पा डायरेक्ट ह्याच्यातच घुसलेत. <laughs> पप्पाला म्हणलं इकडं चालू आहे. इंजेक्शन पण घ्यायला पाहिजे होतं तुम्ही, देते ते इंजेक्शन सरकारीत पण. पप्पांनी नुसत्या गोळ्या घेतल्यात, म्हणलं एक इंजेक्शन घेतलं असतं तर जरा बरं वाटलं असतं. पप्पाला सोडले आता, पप्पा डायरेक्ट इथून आता वावरात जाणार. आता येताना आईला पण आणायचंय आणि त्याच्यामुळे पप्पा म्हणले तो येताना आईला घेऊन ये, मी इकडून असंच वावरात जातो, मावशीची इथून पाणी पितो, गोळ्या औषधं खातो आणि तसंच वावरात जाऊन जरा आराम करतो. काल रात्री मी आमटी भात नाही खाल्ला. आईला म्हणलं होतं सकाळी काय, आईने तर सगळा खाऊन टाकला. थोडा ठेव म्हणलं होतं तुला. मला म्हणलं घर झाडताना एक गोष्ट सापडली आहे.
काय?
काय असेल बरं आई? होय आई, काय असेल तुझ्या अंदाजी?
पैसे तर नसते सापडले.
मग काय सापडलं असेल?
सापडला असं खाऊ बी.
हा खाऊ सापडला असेल का?
खाऊ.
आई म्हणते मला आहे ना घर झाडताना काय सापडलं असेल माहिती का? खाऊ सापडला असेल. पण मला सापडले ओहो नाक में डालने वाला. आई किती खुश झाली मी म्हणलं लगेच नाक में डालने वाला. आईला म्हणलं तुझी नथनी सापडली. आई म्हणते खरं सापडली काय तुला? <laughs> लय खुश झाली आई.
<laughs> मी लय मोबाईल मध्ये पांढरे पांढरे दिसते रे.
अरे नवीन कॅमेरा घेतलाय, मोबाईलचा कॅमेरा खराब झालाय, म्हणजे ह्याच्यात ॲप घेतलाय कॅमेराचा.
होय.
घालून बघ बरं एकदा.
ओके, नाकच नकटय ना.
<laughs> नाक नकटय का तू नकटी? <laughs> नाकात पण जाईना का, त्याच्यामुळे ते हरवले असन. आईची नथनी ना त्या पिशवीत ठेवली, जरी करून हरवलं तरी पिशवी सापडली तरी नथनी सापडून. मित्रांनो आजच्या ना घरीच अकरा वाजल्यात. आज केवळ ना आम्ही वावरात असतो, प्रत्येकाची एक एक सरी नाही तर दीड दीड सरी झालेली असते. आज तर अजून काहीच नाही, अकरा वाजले तरी आम्ही घरीच अजून. आपण ज्या लिंबाखाली झाड लावतो, गाडी लावतो ना, आजच्याला गाडी लावली ऊसापाशी, कारण का तिथं लावलाय ट्रॅक्टर. ट्रॅक्टर गेला की मग तिथं आपली गाडी लावू. मावशी तिथं औषध पिन म्हणलं पप्पा, पप्पाने तर डायरेक्ट वावरातच आणले.
काय एवढा
याला बॉटल तर डायरेक्ट घर घर भिंती,
आणि ते का
बाटली डायरेक्ट आहे ना, ते आवळ पण नाही जात ट्रेड. डायरेक्ट घरी गेल्यावर सील आहे ना, म्हणजे सील दिलं ह्याच्यात, ह्याने कापाय लागन, ब्लेडने कापाय लागन, चाकूने. घरी गेल्यावर प्या.
मग ही दैले बाई वरलं सांडण सांडण मग येत आहे ना.
हा ओके, घरा घरा भिंत. पप्पांची तब्येत खराब आहे म्हणून आम्ही पप्पांना फक्त सिंगल सरी दिली. भारत काही लाख रुपये होणार होतं काही तुमचं जणू काही.
अरे पण तुझ्या ते वीस एक हजार झाला असता तर मोबाईल झाला असता होय ना.
वीस नाही घ्यायचा, चांगला घ्यायचा घेतला.
अयो म्हणून तर मी ग-
आठ दिवस नाही तोडलं तर माल असला फुगलाय का नाही, नजरच नाही थांबत. एक नंबर माल आलाय. तुमच्या मित्राचा बघितला होता तसा. आज आहे गुरुवार, गुरुवारचं काय लाईटीचा भरोसा नसतो, लाईट गेलेलीच आहे. आणि नेमकं इथं हुसात चालू होता, तिथं थोडं पाणी साचलंय. हात धुयापुरती बादली भरून ठेवतो जेवायला.
मारलं मग.
पप्पा म्हणतात हे तोडा नाही बाजार गावला ना, दुसऱ्या तोड्याला बाजार गावला. हे तोड्याचं पैसे आपला औषधाला आणि पुढच्या तोड्याचं पैसे आपल्याला बाजार गावलं तर आपल्याला. म्हणलं मजुरांचं पैसे, मजुरांना पगार नसतो म्हणले पप्पा या वावरात. <laughs> आई ती पाडलं नाही वे सरकारी दवाखाना, अण्णा त्याच्यातच गेलंय. <laughs> अण्णाला वाटलं त्याच्यातच चालू आहे. अण्णाला म्हणलं तिकडे चालू नाहीये, अलीकडे चालू आहे पलीकडे. <laughs> बोर्ड नव्हता आता, ती जाळी खुलली होती, आपल्यावर जाळी बंद होती. बोर्ड नसल्यामुळे लावलेलं ना. पप्पा डायरेक्ट आत त्यांना म्हणलं माग आहे चला.
माझी पाईपाच्या पुढं आली आणि एवढी मला वाटलं ना, मला वाटलं होतं पाईपापर्यंत भरून, पण पाईपाच्या पुढं आल्यावर सरी भरली, बादली भरली. ए बाबा, आई म्हणले बादली भरली हा, अजून शेंगा गोळा करत बसली. आली आली, चले पटकन आई. ह्या पोट्यात आतापर्यंत फक्त माझा ना आईच्याच बादल्या पडल्यात, अजून पप्पाची पडायची ह्याच्यात.
अजून एखाद्या दोन बादल्या भरल्या की भरले ती, है का नाही?
तिला त्याला वीस किलोच होती. आपली गाडी उन्हात आली आहे, सावलीत लावून आलो.
ना.
आता तो ट्रॅक्टर बी तिकडं नांगराय गेलाय. फायनली गाडी होती तिथं लावली. इथं गाडी लावली ना काय होते मग, ऊन नाही लागले की गाडीतलं पेट्रोल उडून नाही जात. उन्हात गाडी थांबली ना गाडी गॅस धरते ना लगेच पेट्रोल उडून जाते. आता पण गाडी थोडी उन्हात. पप्पा म्हणते ना आम्ही गज नाही तोडलं, किती गज तोडले, चला तुमची वता मग कळेन आम्हाला बादली पोत किती भरते अजून.
बघ आता माझी एकाच बाजूला बादली भरली.
हा चांगली गाडी तुम्हाला. तुमची एक बादली वतली ना अर्धी गोण होईन, आणि ह्याच्यात अजून एक बादली वतली ना मग पूर्ण भरण.
नाही ते तिकडे ना शेंगा, ते शेंगा नाही चांगले तोडायला.
अजून एक बादली वतली ना मग ती पूर्ण भरणार आहे. अजून एक बादलीची गरज आहे.
बावीस किलो.
हिथं एवढ्यात उकारलं म्हणलं, पप्पाला म्हणलं का बिबट्या बिबट्या आलता काय. हिथं अशी बारकी बारकी पावलं आहे, बारकी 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 आहे लय पावलं, मोठी नाही. आज आम्हाला आहे ना यायला उशीर झाल्यामुळे ना दीड वाजले तरी आम्हाला अजून एकच सरी चालली, अजून तिथवर सरी तोडायची राहिली. आज दोन वाजले तरी काही जेवाय नाही सुटत. पप्पा कडेची सरी तोडून पाट्या मागच्या माझ्या दुसरी सरी घेतली तरी आमची एकच सरी तारली. कवाशिक झाली हो तुमची माया पाठी मागची सरी? अर्धा तास होय. मला माहिती पण नाही, मला वाटलं तुम्ही माया शेजारच्या सरीला आहे. मी आलो आईच्या सरीत शेंगा तोडायला. आ माझी सरी लागून मी आईच्या सरीत आलोय. मला एवढा माल गावलाय. आईले हळूहळू तोडते, आई आईले हळूहळू तोडते. काय झालंय? लय शेंगा आईच्या सरीत आणि मावा पण झाल्यामुळे तोंडावले असं वाळवाळ करते. आईचं तर तिकडंच बादली भरलेली आहे ना, आई हीच वर असतो तर काय व्हायचं आईचं. मलाच जायला लागन आईपाशी, पण माझी बी बादली भरत आली. परत दोघांच्या बादल्या ओतून परत शेंगा तोडायला लागल. तुला ना मला न घाल कुत्र्याला येडं झाल्यात असं. जेवणाचा टायमिंग होऊन गेलाय. दुसऱ्या सरीला दोन वाजल्या, कारण का अकरा वाजले होते ना. आई इकडं बघा, आई दाबू दाबू भरती आहे सरीत शेंगा. ती डबड फुटायचं पर दाबू दाबू शेंगा. मी नाही ना दाबू दाबू शेंगा भरल्या, पण पातच पूर्ण करून टाकली. या गोणीत माझी अर्धी बादली ओतली आणि ह्याच्यात ह्याच्यात किती बादल्या ओतल्यात आणून तुम्ही?
दोन.
ह्याच्यात दोन बादल्या.
ही एक गोण तर फिक्स झाली आपली, आहे का नाही? वीस वीस पंचवीस किलो झाले. आता केले जेवायला सुट्टी. अडीच वाजून गेले, दोन वाजता जेवायला सुट्टी करतो आम्ही. पाणी भरून ठेवलं, लाईट आली. गुरुवार असला तरी काय नाही, कधी पण लाईट येते. काय काय केलं जेवाय? वालीचं कालवण आणि इथं मला वाल नाही आवडत म्हणून केलाय बटाटा. जेवण झालंय आता. सगळ्यांना कंटाळा आलाय वाल तोडायचं उशीर आल्यामुळं. त्या टायमिंगला आमच्या दोन बादल्या तू गोण्या तोडून होत्यात. बसलं की लगेच कंटाळा येईल म्हणून लगेच तीन वाजायला आठ मिनटं होते. आईने पण सुट्टी केली, पप्पाने पण सुट्टी केली. पप्पा गेले त्यांच्या सरीत शेंगा तोडाय. पप्पाची दुसरी सरी इथवर आली आहे. आणि आमचं बघा अजून आम्हाला खालून चालू करायचे. मावशी आली आहे गोण्या न्यायला.
अरे वळ लागत
सात साऱ्या राहिल्या तोडायच्या, चार साऱ्या झाल्या आजच्याला.
आले का तिथे?
ही गोण ठेवायला आहे ना तीन माणसं लागले. मार्केटला एक माणूस नेतोय. पप्पाचं चाललंय इकडे भेळ खायचं. सासवडवाली भेळ, सासवडवाली भेळ एवढी क्वालिटी ना, लोक लांबून लांबून भेळ सासवडला न्यायला येतात. त्यातला आम्ही एक एवढ्या लांबून तिकडे भेळ आणायला गेलो. सगळ्यांचं जेवण झालं, पप्पा तर इकडं झोपले, पण तरी माझे व्हिडिओ अजून काय डाउनलोड व्हायना. सहा वाजतापासून डाउनलोड करतोय, व्हिडिओ डाउनलोड व्हायना. शेवटी कटाळून कटाळून जेवाय बसलो. सगळी म्हणली जेव जेव, व्हिडिओ डाउनलोड व्हायना. दिवसभर एवढं काम केलं ना, आता व्हिडिओ डाउनलोड व्हायना. आजच्याला जेवायला केले मसाले भात आणि हुलग्याचं. मी नुसतं मसाले भातच खाणार आहे आता, काही जेवायचं मूड पण नाही माझा, नुसतं मसाले भात. शेवटी जेवण होस्तवर आणि जेवण झाल्यानंतर पंधरा मिनिटांनी ब्लॉग डाउनलोड झाला. पण वाजलेत किती? नऊ वाजलेत. <laughs> सहा वाजेपासून प्रयत्न करतोय, नऊ वाजता डाउनलोड झालाय.